तर जसा फरशीवर चाललाय तर भिंतीवर पण असाच एकदम छान पद्धतीने चालतो आणि फरशीचा आणि सापाचा कलर सेम आहे, सेम.
सापापेक्षा माणसं डेंजर.
पटकन कळून येत नाही की ह्याच्यावर साप आहे. आम्हाला वाटलं सरळ आलं की त्यांच्या इकडे.
गेट टाकला
कुठे आहे? थांबा थांबा थांबा.
तिथं आतमध्ये गेला.
हे दोन्ही कमांडच्या मध्ये.
तुम्हाला दिसतोय का तिथून?
हा?
तुम्हाला तिथून दिसतोय?
इतक्या वेळ इथं मोकळा होता, बाहेर होता, आता तिथं गेला.
कुठे गेला? थांबा, ते त्याच्यावर जाईन. मला फक्त सांगा कुठे गेला.
तिथे गेला होता, हे तिथे मध्येच गेला होता.
त्या खांबाच्या
हा कॉलम आहे का?
हा, या कॉलमच्या मध्ये.
तिथं का?
हा, तिथेच. पकडू ना.
इकडे नाही ना आला बाहेर?
नाही नाही.
इकडे नाही आला.
गेट लावते पण एवढ्याशा एवढ्याशा जागेत लपलं.
आहे ना.
असं आहे ना?
तो साप छोटा म्हणजे साप तेवढंच वाढतो तो, त्याच्यापेक्षा जास्त नाही.
चढत असतो का?
हा, छोटा जास्त.
आणि विषारी असतो का?
नाही, बिनविषारी. भिंतीवरचा साप आहे.
भिंतीवर का?
हा, भिंतीवर चढतो.
हा, कोणत्या भिंतीवर चढत?
राहू द्या.
राहू दे.
ठेवायचा.
कशाला ठेवायचं? भिंतीवर ठेवायचंय.
माझे लय छोटे छोटे मुलं आहेत, खरंच नाही का बोलले? माझी इतकी छोटी मुलगी आहे, ती कंटिन्यू बाहेरच खेळते.
ठेवायचं असतं तुम्हाला काय बोलायला?
नाही, ते नाही लागत. फक्त आहे ना एखादी खराड्याची
नाही लागत.
काहीच करत नाही ना.
काडी लागेल.
ओ बोल नहीं नहीं नहीं,
खराड्याची काडी आहे?
काय?
काय को बोल डॉक्टर
खराड्याची काडी.
खराट्याची गाडी.
रहेगा, रहेगा.
देखकर रखने रहने का मन ही नहीं कर रहा, इतनी डर लग रही है.
दोस्त है यार.
नहीं, वो जब
रिश्तेदार आ गए.
अडकलाय का?
नाही नाही, लागला.
तू जाऊन लपलाय त्या छोट्या जागेत एकदम. अरे वा, बापरे, हा तर लयच मोठा आहे.
इसकी नहीं जरूरत नहीं. हे नाही पाहिजे. पाहिजे.
त्याला दांडच नाही.
कुठं चालला? कुठं?
चावत नाही का हो?
पकडले.
बिनविषारी आहे त्यामुळे ते.
ये.
नाजूक साप आहे ना, त्याच्यामुळं उकरताना पण थोडंसं काळजी घ्यायला लागते.
अरे, हातोडा काढा ते बाजूला. अरे बाप.
तर भिंतीवरच साप आहे मित्रांनो.
क्लाइंबिंग स्नेक.
कोणत्या डबा द्या ना.
बाईट पोझिशनवर आहे आता फुल.
विषारी आहे का हो?
नाही, बिनविषारी साप आहे ताई. कवड्या कवड्या नाव आहे ह्याचं आणि इंग्लिशमध्ये वॉल स्नेक. अंगावर पूर्ण पांढऱ्या पांढऱ्या अशा पट्ट्या असतात. पूर्णपणे विटेचा कलरचा म्हणजे चॉकलेटी कलरचा असतो. भिंतीवर चढण्यात एकदम एक्सपर्ट.
भिंतीवर पाली वगैरे खायला येत असतो, जे आपण जे रुबत लावतो ना, त्याकडे छोटे छोटे किडे फिरकतात ना, ते छोटे किडे खायला पाल येते
हम्म, हम्म. हम्म.
ते एवढं शांत कसं काय पडलं?
आणि पाल खायला मग हा साप येत असतो.
आणि माणसाला जर चावलं तर इफेक्ट?
माणसाला चावला तर माणसाला याच्यापासून काहीच धोका नाही, कारण मुळातच साप हा बिनविषारी.
हाय हाय, ते जिवंत आहे.
अच्छा.
तर जसा फरशीवर चाललाय तर भिंतीवर पण असाच एकदम छान पद्धतीने चालतो आणि फरशीचा आणि सापाचा कलर सेम आहे, सेम.
सापापेक्षा माणसं डेंजर.
पटकन कळून येत नाही की ह्याच्यावर साप आहे.
माणूस त्याला चालत.
किती सुंदर पद्धतीने चालतो. आणि हे त्याचं बाईट पोझिशन आहे बघा, पूर्णपणे ज्यावेळेस असं पूर्णपणे मान वर उचलून येस आकाराचा असा शेप करतो त्यावेळेस तो काय करतो, उडी जम्प घेऊन छोटीशी बाईट करू शकतो आणि खूप जोराचा चावतो.
अच्छा.
रागिष्ट स्वभावाचा साप आहे मित्रांनो, एकदम छोटाच वाढतो. हे म्हटले छोटा आहे छोटा आहे, तर सापच एवढं वाढतो, जास्त काय मोठा वाढत नाही. ह्याच्यापेक्षा अजून थोडा वाढू शकतो. तो चाललाय आता भिंत शोधत. <laughs>
भिंतीवर पूर्ण असं स्ट्रेट
कोणत्या भिंतीवर चढत होता ताई? मी पाहिलं त्यावेळेस.
नाही आली भिंत.
मी नाही पाहिलं, त्यांनीच पाहिलं, मी आतमध्ये होते.
कोणी पाहिलं?
हीच भिंत होती. कोपरा होता.
हां, ह्याच्यावरच ना.
कोपरा धरून चालत होता.
हे जास्त स्मूथ आहे त्याच्यामुळे त्याला चढता नाही आलं.
हो, अर्धवटच चढला तो.
जी खरबडीत भिंत आहे ना, एकदम अशी खरबडी प्लास्टर केलेलं, त्याच्यावर एकदम आरामशीर चढतो.
हम्म. अच्छा. हां हां.
त्याच्यात पण बसू शकता पूर्ण गोल गुंडाळी करून.
अरे बापरे.
वो क्लाइंबिंग.
तुम्हाला असं कधी बाईट केलंय का त्यांनी?
ओ ऐका ना,
चावतात म्हणून तर हे असं पकडतो आम्ही.
आतापर्यंत?
दीदीला बोलवा.
अरे वो लागला.
शक्यतो हात नाही लावत सर.
हा हा, करतोय तो शायद.
हा चावला असतं मग.
ये बोल रहे हैं कि बिन विषारी सांप है ये.
वो बोल रहे रहने दो इधर ही, नहीं काटेगा वो.
पालने के लिए,
हाँ, उसमें जहर नहीं है बोल रहे.
पालने के लिए. हाँ, जहर तो नहीं है, बट और भी उनके रिश्तेदार आ जाएंगे ना सब.
मुझे कुछ नहीं होता, मेरे को कुछ नहीं होता.
सीधा ए सेगमेंट, उसके ऊपर जो देखो लेयर बने ना,
यहाँ से लेके जाएंगे वो ऊपर में छोड़ेंगे.
हाँ, व्हाइट कलर के
हाँ वो सेगमेंट देखो जो पढ़े हो आप लोग.
डिजाइन है उसका.
तिकडे घेऊन दाखव ना.
पालना है रोहिणी, तुम पाल लो ना.
नहीं रे मुझे बहुत डर लगता है, मैं पानी से भी बहुत।
हाँ? अरे जैसे एक वो होता है ना एक्वेरियम, तुमके भी एक्वेरियम आते हैं, लेके रख लो, लेके रख लो.
बॅग मोठी आहे, साप एकदम छोटा. वे बिना जहरीला सांप है लेकिन.
हाँ,
हाँ, जहरीला जहरीला इसमें का आता है करेक्ट, लेकिन वो पूरा ब्लैक कलर का रहता है.
वो जो उशाली आंटी का निकला था वो, हाँ, नहीं एक इससे भी दुगना मोटा, खूब बड़ा, उशाली के घर के सामने एकदम निकला था ये उड़ने वाला सांप, वो उड़ता है.
हाँ, पकड़ लिया क्या? सांप उड़ता नहीं, उसने जंप किया होगा.
जंप किया वही, मतलब थोड़ा सा उसने मतलब.
हाँ, उड़ता नहीं, उसने जंप किया होगा फटाफट.